गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथे शुक्रवारी सायंकाळी फॅब्रिकेशन दुकानात मजुरी करणाऱ्या ओंकार बंडू कावरे या तरुणास काही जणांनी बेदम मारहाण करीत नजीकच्या रेल्वे ट्रॅकवर टाकून दिल्याची घटना घडली असून सदर जखमी अवस्थेतील ओंकार कावरे यांनी आपल्या नातेवाईकांना फोन लावून घडलेला प्रकार सांगितल्यानंतर नातेवाईकांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेत त्यास पंढरपुरातील लाईफलाईन हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलं. सदरचा प्रकार पूर्व वैमनस्यातून झाल्याची माहिती सदर जखमी युवक कावरे यांच्या नातलगांनी दिली आहे. या घटनेतील संबंधित संशयितांच्या विरोधात काही महिन्यांपूर्वी तक्रार दिली होती अशी माहिती यावेळी त्यांनी दिली. तर सदर जखमी करून ओंकार कावरे याला मारहाण करून रेल्वे ट्रॅकवर टाकलं, परंतु थोड्या वेळानं त्याला शुद्ध आल्यानंतर त्यांनी नातेवाईकांना फोन केला आणि ते पुढील दुर्घटना टळली, अन्यथा काही वेळानं तिथून जाणाऱ्या रेल्वेखाली नाहक बळी गेला असता अशी भावना व्यक्त होत आहे. या प्रकरणी आता पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याकडे फिर्याद देण्याची कार्यवाही सुरू असून यातील आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी नातेवाईकांची मागणी आहे.
मी बिरुदेव पवार, खर्डीतनं, माझं गाव खर्डी. तर माझा भाचा रात्री 9, 9:30ला ओंकार बंडू कावरे हे केस कट करायला गेले होते खाली सलून दुकानात.
ओंकारचं नाव सांगा. सलून
तरी रात्री येताना एक 10:30 11च्या दरम्यान त्यांना चौघांनी उचलून नेले.
रेल्वेला
नेऊन त्यांच्यावर वार केले, मारहाण केली आणि रेल्वे लाईनला नेऊन टाकले. आणि तिथून आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही गेलो तिथं, तर तिथं वार जे केले होते बेकार अवस्थामध्ये होते. तर त्यांना उचलून आम्ही इकडं हॉस्पिटलला घेऊन आलो आहे पंढरपूरला. तर ह्यात कोणीच दखल घेतली नाही.
ह्याच्या आधी पण 2 महिने
आणि ह्याच्या आधी पण 2 महिन्या पहिले प्रकरण झालं होतं, तर आम्ही तशी केस पण केली होती, पण कोणी दखलच घेतली नाही, पोलिसांनी कोणीच दखल घेतली नाही.
पोलिसांनी दखल घेतली
त्यामुळं आता मी सांगतो, आम्हाला न्याय पाहिजे.
न्याय.
हां, दिले की, आहे ना माझ्याकडं, आहे ना फिर्याद दिलेले कागद आहेत.
हा, फिर्याद रात्री गेल. NC आहे.
हां, NC ती आहे की माझ्याकडं. हां, NC वगैरे समजा म्हण.
नाही, रात्री नाही आमचे.
हां, रात्री घेतली नाही, गेलो तुम्ही पोलीस स्टेशनला, माहिती घेतली नाही फर्याद. मला म्हणले दवाखान्यात आल्यानंतर करू म्हणले, काय असेल ते.
सकाळी येतो बोललेले आले.
हां, जाऊन आलो रात्रीच मी जाऊन आलो पोलीस स्टेशनला.
हो, रात्री गेलो.
बोला.
हर मला रात्री 1 वाजून 17 मिनिटांनी कॉल आला ओंकारचा की मला हात आणि पाय मोडून टाकले रेल्वेला, की मग मी आणि ते आणायला गेलो त्यांना आणि आणून इथं हॉस्पिटलला.
इकडे 2 मिनिट,
आता त्यांनी तर नावं घेतलेत,
हा,
ते स्वतःच सांगतात काय.
स्वतः नावं घेतात ते, बेशुद्ध अवस्थेत त्यांनी नावं घेतलेत भरपूर.
ज्या वार झाले ते स्वतः सांगतील पुढचं काय.
आणि आता हॉस्पिटलमधनं पण गेले तरी पण ते आले नाहीत अजून.
रात्रीच जाऊन आलो आम्ही.
आणि रात्री 1 वाजल्यापासून आम्ही इथंच आहे, अजून गेलोच नाही कुठे.
रात्री माझ्या बाच्याला उचलून नेऊन मारलेला आहे, त्याच्यावर वार केलेला आहे, नेऊन रेल्वेला टाकलं आहे त्याला. आणि कोणी दखल कोणच ह्या गोष्टी घेणार.
न्याय मिळाला पाहिजे.
रात्री 2-2:30 वाजता मी दवाखान्यात इथं आणलेलं आहे. पोलीस शासन नाही, कोणच नाही इथं.